नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेल्या मोर्चाला व मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देणारे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुत्वाचे प्रमुख Sambhaji Bhide आता मराठा समाजाला आरक्षण कशाला असं वक्तव्य करताना दिसत आहेत आणि त्यामुळे मराठा समाजातून याबाबत संताप प्रक्रिया उमटत आहे. दौड आयोजित करून मराठा समाजातील व बहुतानातील तरुणांना शिक्षण केरिंगपासून आतापर्यंत वंचित ठेवले. आता त्यांचा खरा चेहरा उघड झाला आहे. त्यांची दुप्पटी भूमिका उघड झाली, त्यामुळे त्यांच्या मागे आता कोण फिरणार नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. याबाबत मराठा क्रांती मोर्चेचे समन्वयक डॉक्टर संजय पाटील म्हणाले की Sambhaji Bhide यांच्या मागे मराठा व बहुजन समाजातील तरुण होते. ऐन परीक्षेच्या काळामध्ये दौड कडकोट मोहीम यामध्ये तरुण सहभागी होते. केअर आणि शिक्षणकडे त्यांचे दुर्लक्ष होते. त्यातून अनेक तरुणांचे केअर आणि बर्बाद झाले. तर ही बाब तरुणांच्या लक्षात आली होती. त्यामागे फिरणाऱ्या तरुणांची संख्या कमी झाली आणि तरुणांना आता रोजगार, नोकरी हे प्रश्न त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर समाजाच्या तुलनेत आता वंचित व मागे राहत आहेत ही बाब लक्षात घेता आला त्यांनी मराठा समाजाचा प्रश्न काढला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.